सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाच्या वतीनं गडहिंग्लजमध्ये कार्यशाळा. शिवराज महाविद्यालयात यशस्वी आयोजन. विश्वस्त, कायदे, आरोग्य आणि जनजागृतीचा त्रिवेणी संगम.
सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय कोल्हापूर आणि Kolhapur Region Practitioners Bar Association यांच्या संयुक्त विद्यमाने चंदगड, आजरा व गडहिंग्लज विभागातील विश्वस्तांसाठी एक दिवसीय कार्यशाळा शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज येथे पार पडली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्रॅक्टिशनर्स बार असोसिएशनचे अध्यक्ष विधिज्ञ डी एस पाटील होते. प्रारंभी शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कार्यशाळेमध्ये ॲडव्होकेट डी एस पाटील यांनी महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास आणि न्यास नोंदणी संबंधी योजनांवर सखोल मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट कीर्तिकुमार शेडगे, ॲडव्होकेट राजेंद्र जाधव यांनी संस्था नोंदणी, कायदे व कलमांवरील महत्त्वाच्या बाबी स्पष्ट केल्या. निरीक्षक नवी जावळे, अधीक्षक अरुण भुईंबर आणि सी ए गजेंद्र बंदी यांनी दप्तर तपासणी, धर्मादाय रुग्णालय कामकाज, बँक व्यवहार व आरबीआय नियमांबाबत माहिती दिली. कार्यशाळेच्या निमित्ताने शिवराज कॉलेज ऑफ फार्मसी येथे आरोग्य व जनजागृती संदर्भात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संत गजानन हॉस्पिटल महागावच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रतिभा चव्हाण यांनी मुलींना आरोग्य, विशेषतः एच पी व्ही लसीकरणाविषयी मार्गदर्शन केले. केदारी रेडेकर रुग्णालय व संत गजानन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शंभरहून अधिक मुलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच रक्तदान शिबिरात पस्तीस पिशव्यांचे रक्तसंकलन करण्यात आले. ही कार्यशाळा राज्य धर्मादाय आयुक्त अमोघ कलोती आणि सह आयुक्त निवेदिता पवार यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आली. डॉक्टर अशोक मोरमारे व डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर निरीक्षक मंजुषा भिंगारकर यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.